सन्माननीय मनोजजी व्यवहारे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस, असंघटित कामगार विभाग यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी बाई रुक्मिणीबाई रुग्णालय कल्याण पश्चिम येथे रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम जिल्हाध्यक्ष गोरख शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रदेश सरचिटणीस रमेशजी हनुमंते, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र तात्या यावलकर, जिल्हा सरचिटणीस सौ रेखाताई सोनावणे, संतोष पाटील, महिला विभाग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रश्मिताई कोलते, उद्योग व्यापार विभाग जिल्हाध्यक्ष विनोद भोईर, कल्याण विधानसभा महिला माजी अध्यक्ष सौ छायाताई इंगळे, कल्याण पश्चिम युवक अध्यक्ष दर्शन देशमुख, असंघटित कोकण विभाग कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सतीश कालबेडे, असंघटित जिल्हा उपाध्यक्ष विजय वाघमारे, जिल्हा सचिव रामेश्वर डोंगरदिवे, रविशेठ गवळी, अनुरथ धबाले व अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत एकूण पंच्याहत्तर रुग्ण व सहकाऱ्यांना फळे व चॉकलेट वाटप करण्यात तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा गोरख शिंदे यांनी आभार मानले.
मी गोरख भिवा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष. आज आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोजजी व्यवहारे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त आज आपण जिल्ह्याच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रुग्णालय रुक रुक्मिणीबाई रुग्णालय या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ते आणि मनोजजी व्यवहारे साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो. परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.